देव मानतात, ज्याच्या पायावर डोकं ठेवतात, त्याचं महात्म्य जे असतं ते चिरकाळ टिकून राहतं. रामगिरी महाराजजी बसलेले आहेत, अनेक वर्ष ते या क्षेत्रात, अध्यात्माच्या क्षेत्रात काम करतात. त्यांचे कार्य त्याच पद्धतीचं आहे. ज्या प्रकारचं वातावरण या देशभरात निर्माण झालं आहे त्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्रित राहून पुढे जावं लागेल. मला मगाशी बबन महाराज सांगत होते की त्यांनी एक चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केलेलं आहे गोरगरिबांच्या कामासाठी. हेच काम आहे देवाचं, ही देवानं दिलेली प्रेरणा आहे इकडल्या. हे आपल्याला जे आहे, जे सुचलं आहे आणि करावं असं वाटतंय, यालाच देवाचं कार्य म्हणतात. करा. आणि आमच्यासारखे लोक जे आहेत, ते सत्तेमध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत, त्यांच्याकडून जे तुम्हाला हवंय ते करून घ्या. आम्ही मारामारी रोज करतो, पण तुमच्या निमित्तानं आमच्या पदरी थोडं पुण्य पडतं आणि ते या राज्यासाठी आणि जनतेसाठी कामी येतं. ज्या गोष्टी आम्ही करू शकत नाहीत त्याच तुम्ही करायच्या असतात. हे धार्मिक कार्य आहे, आम्ही मनानं धार्मिकच असतो, पण तुम्ही समोर जाता, लोकात जाता, काम करता, लोकांची सेवा करता, त्यासाठी संस्था निर्माण करता, ही देवस्थानांची उभारणी करता. आता इंदापूरला आपण फार मोठं काम सुरू केलेलं आहे, मला वाटतं बाबीर देवाचं फार मोठं काम मी पाहिलंय, ते मी माहिती घेतली, तिकडल्या खासदारांकडून सुद्धा मध्यंतरी माहिती घेतली मी. अशा प्रकारचं कार्य सुद्धा आपल्या हातून होत आहे आणि तिथे लोक जाणार आहेत, आम्ही सुद्धा येऊ. या गावामध्ये अनेक वर्षापासून अशा प्रकारचं काम चाललंय, लोक येतात. आता माझ्यानंतर रामगिरी महाराजांचं प्रवचन ते आपल्याला ऐकायचं आहे. मी पुढल्या वर्षी येईल. पण एक आहे, इतके लोक येतात पण आपला रस्ता काय बरोबर होत नाही. आपण देवाकडे प्रार्थना करू की आमच्यासारख्या चार लोकांनी निदान इथे येणारे जे श्रद्धाळू आणि भक्त आहेत त्यांच्यासाठी रस्ता जरी नीट आमच्याकडनं होऊन जाऊ द्या. जर हा रस्ता आम्ही नीट करू शकत नसतो, हजारो लोक इकडे येतात, तर कोणतं कार्य आमच्याकडनं होणार आहे? आज मला असं वाटलं मी रस्ता चुकलो की काय, मागच्या वर्षीपेक्षा मला 20 मिनिटं जास्त लागली. मी म्हटलं नाही, हा रस्ता यावेळेला जास्त खराब झालेला आहे, पावसामध्ये वाहून गेलेला आहे आणि या रस्त्याचं काम सुद्धा पुढल्या वेळेला ते इतके ताकदीचे रामगिरी महाराज बसलेले आहेत, तर आज त्यांचा शब्द सरकारमध्ये प्रमाण मानला जातो.